अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवघर कसं असावं, केंद्रनुसार देवघर कसं असावं, देवघराची पायऱ्यानुसार मांडणी आपण बघणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, देवघर हे सगळ्यात घराचा मेन म्हणजे देवघर असतं. तुमच्या घरामध्ये देवघर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. देवघराचं स्थान, देवांचं स्थान तुमच्या घरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपल्या घरामध्ये देवांचं स्थान असेल तर आपल्या घरामधली एक सकारात्मक ऊर्जा राहत असते, घराचं संरक्षण आपलं होत असतं. कारण आपल्या देवघरामध्ये बरेचसे देव आपण स्थापित करत असतो आणि ते देव आपण स्थापित केले तर ते देवघर कसे स्थापित करायचे, देवघर कसं असावं. कारण बरेचसे लोक काय करतात की असं मोठं घर बांधतात पण त्यांच्या घरामध्ये देवाला जागा नसते, मग ॲडजस्ट देव ते कुठेतरी देवघर करतात. असं करू नये. सर्वप्रथम आपण देवांचा विचार केला पाहिजे. जे काही आपण आहोत त्यांच्याच मुळं आहोत, त्यामुळं देवांचा जे काही वास्तव्य आहे ते आपल्या घरामध्ये पाहिजे. बघा, देवघर जे तुम्ही देवघर तुमच्याकडे आहे किंवा तुम्ही घेणार आहात तर सर्वप्रथम हे लाकडी देवघर असावं. लाकडी देवघर मग तुम्ही कोणत्याही लाकडाचं बनवू शकता, म्हणजे साध्या लाकडाचं बनवू शकता किंवा सागवनी बनवू शकता किंवा सेसमचं पण बनवू शकता. असे प्रकार लाकडाचे भरपूर असतात, पण देवघर हे लाकडीच असावं. त्याच्यानंतर देवघर हे 3 पायऱ्याचं किंवा 5 पायऱ्याचं असावं. 4, 2 अशा पायऱ्याचं नसू नये. 5 पायऱ्या किंवा 3 पायऱ्या, 3 पायऱ्याचं देवघर असावं. त्याच्यानंतर देवांची जी काही देवघराची उंची आहे, आता देवघराची उंची म्हणजे खूप मोठं पण देवघर नसू नये, कारण आपल्याला आवरायला पण त्याचं नंतर प्रॉब्लेम होतो. आणि देवघर सहसा सारखं आवरत राहावं. देवघरावर कधी जाळी जळमटं होऊ नये, धूळ बसू नये. त्याच्यामुळं देवघराची हाईट तुम्हाला जशी आवडते तशी देवघराची हाईट ते सहसा तर आपल्या कमरेच्या, जर घरातला जो गडी माणूस असतो, घरातला जो करता पुरुष असतो त्याच्या कमरेच्या वरती देवघर नसू नये, देवघराला कळस नसू नये, देवघर हे प्लेन असावं. त्याच्यानंतर प्लेन देवघर असेल तर त्याच्यावर जे पिरॅमिड असतं केंद्रामध्ये तुम्हाला मिळतं पिरॅमिड, जे मोठं पिरॅमिड आणायचं ते देवघरावर ठेवायचं. देवघराला कळस असेल तर देवघराचा कळस तुम्ही काढून टाका, नाहीतर नवीन देवघर आणून घ्या. तर हे झालं देवघराचं. तर घरामध्ये देवघर कोणत्या दिशेला असावं? बघा, देवघर हे आपण कोणत्याही दिशेला मांडू शकत नाही. देवांची एक दिशा आहे आणि त्या दिशेला देवघर पाहिजे तरच आपल्या घराची समृद्धी होत असते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. कारण आपण करायला सगळं करतो पण आपल्याला जर योग्य पद्धत, योग्य त्याची माहीत नसेल तर मग आपण इतकं करूनही सगळं आपलं पाण्यात जातं, आपल्याला त्याचं काहीच फळ मिळत नाही. मग त्याचा उलटा परिणाम आपल्यावर होत असतो, आपल्या घरावर होत असतो. त्याच्यामुळे देवाची जी ईशान्य दिशा आहे ते ईशान्य दिशेलाच देवघर पाहिजे. ई म्हणजे ईश्वर आणि ती त्यांची दिशा आहे. त्याच्यामुळे देवघर घरामध्ये जर कुठेही ठेवायचं असले तर ईशान्य दिशेला तुम्ही देवघर ठेवायचं. ईशान्य कोपरा जो आहे तो दिशा. त्याच्यामुळे आग्नेय दिशेला किचन असावं आणि ईशान्य दिशेला देवघर असावं. तर ईशान्य दिशेला तुम्ही तुमचं देवघर ठेवायचं. त्याच्यानंतर देवघराला कळस नसू नये, 3 पायऱ्याचं देवघर असावं.
देव तुमच्या देवघरामध्ये देवसुद्धा खूप जास्त नसू नये, कारण आपल्या घरामध्ये खूप जास्त देव जरी असले तर आपल्याला काही सुधरत नाही. आपल्या जे घराचा आहे तो सगळा गोंधळ होतो, विचारांचा गोंधळ होतो आणि घरामध्ये काहीच आपल्या म्हणजे आपण म्हणतो ना गोंधळ, सगळे कामं गोंधळामध्येच होतात, म्हणजे काही सुधरत नाही. तसा मचाळा खूप नसू नये देवघरामध्ये सुद्धा, मोजकेच देव असावे. त्याच्यामुळे जेणेकरून आपल्याला आवरायलासुद्धा सोपं जातं, देवपूजालासुद्धा सोपं जातं आणि आपल्या घरामध्ये जे काही आणि आपला गोंधळ पण होत नाही. त्याच्यामुळं खूप सारे देव नसू नये, तर मोजके देव म्हणजे कसे, आता बघा केंद्रानुसार मी तुम्हाला माहिती सांगते, जसं माझं देवघर आहे तसंच मी तुम्हाला माहिती देते. कारण माझ्या देवघरामध्ये जशी मी मांडणी केलेली आहे, म्हणजे सहसा 99% देव केंद्रानुसारच केली आहे, केंद्रानुसारच देवघर घेतलेले आहे, म्हणजे देव पण घेतलेले आहेत. तर बघा 3 पायऱ्यांचं देवघर, माझं जे सध्या देवघर आहे ते 3 पायऱ्यांचंच आहे. तर आपल्या देवघरामध्ये सर्वप्रथम म्हणजे आपल्या गुरूंचं वास्तव्य असायला पाहिजे. आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज, तर महाराजांची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये असावा. तर महाराजांचा फोटो जो आहे तो सगळ्या पहिल्या पायरीला सगळ्यात वरती मध्यभागी महाराजांचा फोटो ठेवायचा किंवा मूर्ती ठेवायची. त्याच्यानंतर महाराजांच्या डाव्या साईडला म्हणजे महाराजांचा जो डावा हात आहे त्या डाव्या हाताला कुलदेवीचा टाक, कुलदेवीचा टाकच देवघरामध्ये असावा आहे. मूर्ती कधीही नसू नये. तुमची तुळजापूरची जर कुलदेवी असेल तर बघा त्या देवीच्या मूर्तीला पाठ नसते, अशी टाक असा अशी अशी मूर्ती घरामध्ये नसू नये. मूर्ती असेल तर ती लगेच विसर्जन करायची आणि टाक घेऊन यायचा. होत असेल तर बघा चांदीचा टाक आणा, त्याच्यानंतर नाहीतर मग जे आपला विहिरी जो भेटतो तो आणा. तर महाराजांच्या डाव्या हाताला कुलदेवीचा टाक ठेवायचा. त्याच्या शेजारी जर तुमची एखादी ग्रामदैवत वगैरे जर असेल तर तिचा टाक किंवा फोटो तुम्ही ठेवू शकता महाराजांच्या डाव्या हाताला. त्याच्यानंतर महाराजांच्या उजव्या हाताला आपल्या कुलदैवत, सगळ्यांना कुलदेवी आणि कुलदैवत हे असतंच, त्याच्यामुळं कुलदैवताचा टाक महाराजांच्या उजव्या हाताला ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच्यासमोर ठेवू शकता तुम्ही महादेवांची पिंड, महादेवांची पिंड, कारण मोजके देव सांगते मी तुम्हाला, एवढेच देव असावे, शिल्लकचे देव देवघरामध्ये नसू नये. तर महादेवाची पिंड हे झालं पहिल्या पायरीवरली मांडणी. त्याच्यानंतर आपण येऊ दुसऱ्या पायरीवर. दुसरी पायरी म्हणजे खाली अन्नपूर्णा, अन्नपूर्णा ही देवघरामध्ये असावी, कारण आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडत नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ती तांदळाच्या राशीमध्ये ठेवायची. एक छोटी वाटी घ्यायची, त्याच्यात तांदूळ टाकायचे, तांदूळ हळदी कुंकू टाकायचं आणि त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची. तर ही खालच्या पायरीवर महाराजांच्या डाव्याच हाताला म्हणजे कुलदेवीच्या सेम खाली दुसऱ्या पायरीवर अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्याच्या शेजारी अन्नपूर्णा मातेच्या शेजारी गणपती बाप्पा, गणपती बाप्पांची मूर्ती, कारण गणपती बाप्पा ही देवघरामध्ये असावे. तर हे दोन महाराजांच्या डाव्या साईडला दुसऱ्या पायरीवर. त्याच्यानंतर महाराजांच्या उजव्या साईडला आपल्या तुमच्याकडे जर इतर कोणत्या देवांची मूर्ती वगैरे असेल तर आता माझ्याकडे दत्त महाराजांची मूर्ती आहे, तुमच्याकडं साईबाबाची असेल, गजानन महाराजांची असेल, दत्त महाराजांची असेल किंवा इतर कोणती असेल तर ती ठेवा. त्याच्यानंतर त्याच्या साईडला विठ्ठल रुक्माईचं मूर्ती, तरी जाईल दुसऱ्या पायरीवरली मांडणी. त्याच्यानंतर तिसऱ्या पायरीवर जे काही तुमच्याकडे यंत्र आहेत ते, श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, रुद्रयंत्र असेल, आता चक्रराज यंत्र बऱ्याच जणांनी घेतलं ते सुद्धा. तर तिसऱ्या पायरीवर आपल्या मांडायचं आहे कुलदेवीच्या खाली महाराजांच्या डाव्या हाताला तिसऱ्या पायरीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ते इथं मांडायचं. त्याच्यानंतर उजव्या हाताला मांडायचं रुद्रयंत्र. जर तुमच्याकडे बाळकृष्ण सगळ्यांच्या घरात असतो, बाळकृष्णाची मूर्ती इथे मांडायची. चक्रराज यंत्र तिसऱ्या पायरीच्या खाली म्हणजे चौथ्या पायरी, तुमच्या देवघरात चौथी पायरी जर असेल चौथ्या पायरी चक्रराज यंत्र, शंख, घंटी, त्याच्यानंतर कासव असं तुम्हाला चौथ्या पायरीवर ठेवायचं आहे. की नसली चौथी पायरी तर खाली पण ठेवू शकता. चक्रराज यंत्र पण हे खाली ठेवायचं, श्रीयंत्राच्या शेजारी ठेवायचं नाही. आता माझ्या देवघरामध्ये काही दिवस मला म्हणजे जागा कसं होतं की आपण काही वस्तू घेतली की जागा ॲडजस्ट पटकन होत नाही, त्याच्यामुळे मी तिथंच ठेवलं होतं. मी आणलं तेव्हा मी खाली ठेवलं, नंतर पुन्हा वरती ठेवलं, कारण मला नैवेद्य ठेवायला जागा नव्हती राहत, त्याच्यामुळे आता परत मी ते खाली ठेवलं. तर ते श्रीयंत्राच्या खाली ठेवायचं, श्रीयंत्राच्या शेजारी ठेवायचं नाही. तर हे अशी मांडणी तुम्हाला करायची आहे. 5 पायऱ्या जर असतील तर पाचव्या पायरीवर मग दिवा वगैरे अगरबत्तीचं स्टँड असं तुम्ही ठेवू शकता, नाहीतर मग साईडला ठेवलं तरीही चालतं. त्याच्यानंतर मंगल कलश जर असेल तर आपल्या महाराजांच्या उजव्या हाताला मंगल कलश ठेवायचा. दिवा तुपाचा जर दिवा लावत असाल तर महाराजांच्या तुम्ही उजव्या हाताला तुपाचा दिवा लावायचा, डाव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा आणि आपल्या घरामध्ये कंटिन्यू अखंड दिवा चालू ठेवायचा. दिवाची वात वगैरे चेंज करायची, दिवा अखंड चालू ठेवायचा, कारण आपल्या घरावरले येणारे विघ्न, येणारे संकट सगळे दिव्यावर जळून जात असतात. छोटे मोठे येणारे संकट, कारण संकट सांगून येत नसतात, त्याच्यामुळे अखंड दिवा कधीही देवघरामध्ये चालू ठेवायचा. सकाळी एकदा तेल टाकलं, छान अशी वात लावली, दिवसभर चालतो तो. सायंकाळच्या वेळेस आपण जेव्हा दिवाबत्ती करतो त्यावेळेस फक्त दिव्यावरली काजळी करायची, थोडंसं तेल टाकायचं, परत तो रात्रभर शांत चालतो. असा अखंड दिवा तुम्ही चालू ठेवायचा. त्याच्यानंतर दिवा देवासमोर रांगोळी काढायची. देवांची पूर्ण केंद्रानुसार माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पूर्ण केंद्रानुसारच हे देव असेच देव तुमच्या घरामध्ये आणि इतकेच देव पाहिजे, जास्त देवही नसू नये. तुम्हाला पहिले सांगितलं की खूप देव जर असेल तर खूप आपला पण गोंधळ होतो, त्याच्यामुळे जे मोजके देव पाहिजे आणि मोजकी देव जर असेल तर आपल्याकडून शांततेत पूजा होते, पूर्ण देवांची सेवा पण होते. आणि हे बरोबर आपल्याला जितके म्हणजे कामी येतील देव आता तितकेच आपल्याला हे देव पाहिजे, शिल्लकचे पण देव नसू नये. बरे बरेच जण काय करतात की दोन दोन कोणाच्या घरात देव, दोन दोन मूर्त्या, दोन दोन टाकं असतात. आपल्या देवघरामध्ये कधीही पितरांचा टाक असावा, फोटो वगैरे देवघरामध्ये नसावा, पितरांचा टाक असावा. तर पितरांचा टाक असेल तर महाराजांच्या उजव्या हातालाच तुम्ही तो पितरांचा टाक पण ठेवायचा, पण तो खालच्या पायरीवर ठेवायचा, वरच्या पायरीवर ठेवायचा नाही आहे. तर असे हे टाकांची मांडणी किंवा मूर्तींची मांडणी, महाराजांच्या फोटोची मूर्तीची मांडणी तुम्ही अशी ठेवू शकता. आणि पूर्ण देवघरावर असे चिटकून चिटकून देव ठेवायचे नाही, सुट्टे सुट्टे देव ठेवायचे, मधात थोडीशी वाट ठेवायची देवांना यायला जायला. कधीही असे म्हणजे एकदम गच्च देवघराच्या पायऱ्या करून टाकायच्या नाही, थोडीशी मधात वाट ठेवायची. तर अशी देवघराची मांडणी करायची. रोज देवघरांना म्हणजे महाराजांना जो काही यथाशक्ती स्वयंपाक केला आहे तो स्वयंपाक दाखवायचा, महाराजांची गणपती बाप्पांची आरती करायची आणि चतुर्थीला गणपती बाप्पांचा अभिषेक, मूर्तीचा अभिषेक करायचा. मंगळवारी कुलदेवीच्या टाकाचा अभिषेक करा, रविवारी कुल खंडोबाच्या टाकाचा अभिषेक करा. म्हणजे वारानुसार आपण प्रत्येक देवांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा, देवांची सेवा करायची, जेणेकरून तिथे पूर्ण देव सिद्ध होतात आणि त्यांचे जे काही टाकामध्ये किंवा मूर्तीमध्ये आहे ते दिव्य शक्ती त्यांची वाढत असते, ते जागृत राहत असतात आणि आपल्या घराचं, आपल्या घरातल्या व्यक्तींचं ते संरक्षण करत असतात. त्याच्यामुळे वारानुसार आता मंगळवार देवीचा वार आहे, त्याच्यामुळे देवीच्या टाकावर तुम्ही अभिषेक करा, देवीची सेवा करा. रविवार हा खंडोबाचा वार आहे, त्याच्यामुळे खंडोबाच्या मूर्ती टाकाचा अभिषेक करा, त्यांची सेवा करा. त्याच्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती आहे, तर एकादशीला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, त्यांची सेवा करायची. महाराजांचा गुरुवार आहे, गुरुवार बघा बरेच जण रोज अभिषेक करत नाही मूर्तीचा, पण गुरुवारी आवर्जून अभिषेक करायचा, त्यांची सेवा करायची. त्याच्यानंतर अन्नपूर्ण, म्हणजे प्रत्येक वारानुसार प्रत्येक देवांची आपण आता सोमवार आहे, सोमवार म्हणजे महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून त्यांची सेवा करा. म्हणजे प्रत्येक वारानुसार आपण प्रत्येक मूर्तीचा अभिषेक आणि त्यांची सेवा जर केली तर ते पूर्ण मूर्त्या ज्या आहेत, पूर्ण घरातले देव आहेत ते जागृत राहतात आणि त्यांचे जे काही त्यांचं पूर्ण लक्ष आपल्या घरावर असतं, आपल्या पूर्ण घराचं ते संरक्षण करत असतात. त्याच्यामुळे घरात देवघर असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि केंद्रानुसार मी तुम्हाला देवांची मांडणी सांगितलेली आहे पायरीनुसार. त्याच्यानंतर आपल्या दारासमोर एक तुळस आवर्जून असावी. घरासमोर तुळस असेल तर घरावर कोणाची नजर लागत नाही, घरातल्या व्यक्तींना कोणाची नजर लागत नाही, वाईट दृष्ट पडत नाही, घरात वाईट बाधा येत नाही. आणि विष्णूंची माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरच असते, त्या घरामध्ये कधी आर्थिक संकट येत नाही. बघा घराच्या बाहेर जर तुळस तुम्ही लावलेली असली आणि घराच्या तुळस तुम्ही लावली आणि ती सतत म्हणजे तुळस सुकून जाते, वाळून जाते, ती लागतच नाही, असंच वारंवार सतत तुमच्यासोबत जर होत असेल तर असं समजून जायचं की घरामध्ये काहीतरी संकट आहे किंवा तुमच्या घरामध्ये काहीतरी वाईट बाधा आहे, त्याच्यामुळे तुमच्या दारासमोरची तुळस सतत वाळून जाते आणि हे अशुभ मानलं जातं. त्याच्यामुळे दारासमोरची तुळस कधीही वाळू नये किंवा सुकू नये. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.